यश संपादन केलेलं आहे, त्या सर्वांचं आपल्याला गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. या स्पेशल फोर्स परिवारामध्ये असणारा एक समुदाय आणि एक परिवार या ठिकाणी आपण आनंदामध्ये साजरा करत आहोत. येत्या काळामध्ये याच्यापेक्षाही मोठा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. थोडक्यात प्रस्तावना सांगतो आणि कार्यक्रमाची रूपरेषा आहे. या ठिकाणी आपल्या आर्मी भरतीमध्ये, त्यानंतर पोलीस भरतीमध्ये, एस आर पी एफ भरतीमध्ये किंवा जिल्हा पोलीसमध्ये या सर्व फोर्सच्या
तर जोरदार टाळ्यात आपण या ठिकाणी पाहुण्यांचं स्वागत करूया. तर जोरदार टाळ्या आपण स्वागत करूया सरांचं. तर टाळ्या टाळ्या सगळ्यांचं स्वागत करायचं. स्पेशल फोर्सचे मुलं वाटले पाहिजे सगळे. चला, असे मी मॅडम या ठिकाणी विनंती करतो. राठोड मॅडम विनंती करतो की त्यांनी.
संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर विनय कुमार राठोड आणि स्पेशल फोर्स करिअर अकॅडमीचे संचालक माननीय नवनाथ सर राठोड, त्याच पद्धतीनं आपल्याला लाभलेले सर्व प्रमुख पाहुणे, अतिथी, आर्मीमध्ये सिलेक्शन झाल्याबद्दल चांगला डाव, टाळ्यांचा गजर कमी झाला पाहिजे नाही. सर्व आजी आजोबा त्यांच्यासोबत आलेले जे मान्यवर आहेत त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. बनसोडे यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. टाळ्यांचा गजर कमी न पडता या ठिकाणी आपल्याला त्यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर वैभव दत्तू कोरे याला आई वडिलांसोबत या ठिकाणी मी मंचावर आमंत्रित करतोय.
उद्देश एक, हे जे विद्यार्थी आहेत, जे सिलेक्शन झालंय त्यांचं, त्यांना दोन गोष्टी सांगायच्या सांगायच्या आहेत आणि त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त मला असं वाटतं की तुमच्या बरोबर हेतू सांग सांग सांगायचं आहे. कारण आज हे जरी दहा पंधरा वीस विद्यार्थी सिलेक्शन झालेले आहेत तरी हे एकेकाळी तुमच्या बरोबर होते आणि तुमच्या बरोबरच एकत्र प्रिपरेशन करत होते. आज त्यांचं सिलेक्शन झालंय म्हणजे तुमचं होणार नाही असं नाही, तुमचं शंभर टक्के होणार आहे, हेच त्याचं तात्पर्य आहे. कारण हे एकेकाळी तुमच्या बरोबरच कुठेतरी उन्नीस वीस, कुठेतरी त्यांनी मेहनत जास्त घेतली, कुठेतरी त्यांचं नशीब कुठेतरी चमकलं. परंतु एक नक्की आहे की फक्त नशिबाने कधीही तुम्हाला नोकरी मिळणार नाही, कधीही तुम्हाला सक्सेस मिळणार नाही. तुम्हाला त्याच्याबरोबर मेहनतीची जोड लावावीच लागते. मग तुम्हाला I P S व्हायचं असेल, पी एस I व्हायचं असेल, कॉन्स्टेबल व्हायचं असेल, आर्मीमध्ये भरती व्हायचं असेल, कुठेही. एक काळ होता तेव्हा लोकांना वाटायचं की लग्यावर होतं, पैसे देऊन होतं. आता हे तुम्ही सर्व इथे जे विद्यार्थी आहेत त्यांना विचारा, भरतीची प्रक्रिया अतिशय ट्रान्सपरंट झालेली आहे, अतिशय पारदर्शक झालेली आहे. तुम्हाला तुमचे स्कोर त्याच वेळेस कळून जातात. एक काळ असा होता तेव्हा इंटरव्ह्यू मध्ये, राईट रिटर्न एक्झाम मध्ये लोकांना असं वाटायचं की तिथे काहीतरी घोळ होत आहे. आता इंटरव्ह्यू हा प्रकार राहिलेला नाहीये. जेवढे काही फिजिकल एक्झाम होते तिथल्या तिथे तुमचे मार्क कळतात. तुम्हाला काही डाऊट असेल तर लगेच तिथे व्हिडिओ शूटिंग मध्ये तुम्हाला कळून जातात. त्यामुळे कुठेही काही गोलमाल करायला स्कोप नाही. पर्याय एकच आहे, तुम्हाला मेहनत करायची आणि मेहनत केली तर तुम्हाला शंभर टक्के सक्सेस, तुम्हाला यश हे प्राप्त होणारच आहे. इथे जे विद्यार्थी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते सगळे यंग मुलं आहेत. एक मुलगा तर अठरा वर्षाचा आहे. तुम्हा सर्वांना एक सांगणं आहे की हे this is not the end, ही तुमच्या प्रयत्नांचा अंत नव्हे, ही सुरुवात आहे. बरोबर आहे. यापुढे तुम्ही अधिकारी होण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. वय तुमच्या बाजूने आहे. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, पोलीसमध्ये असो, एस आर पी एफ मध्ये असो, कॉन्स्टेबलरीमध्ये, आर्मीमध्ये असो, तुम्हाला डिपार्टमेंटमधून अधिकारी होण्याची संधी सुद्धा प्राप्त होते. तुम्ही सर्व सुशिक्षित लोक आहात. एक काळ होता जेव्हा दहावी पास मुलगा जो आहे तो कॉन्स्टेबल तरी व्हायचा, आर्मीमध्ये भरती व्हायचा. आता नव्याण्णव टक्के सगळे ग्रॅज्युएट मुलं आहेत. तुमच्या सर्वांची जी बौद्धिक क्षमता आहे त्या आधीचे झालेले कॉन्स्टेबल आहे त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी इथं आता माझा काय म्हणतात त्याला प्रयत्नांची परिकाष्ठा संपलेली आहे. आता मी फक्त मौज मजा करणार नाही, कारण हे तुमचं सुरुवात आहे. आणि मी असे अनेक पोलीस कर्मचारी पाहिले आहेत.
राहिलेले आदरणीय विनय कुमारजी राठोड साहेब आणि या स्पेशल फोर्स अकॅडमीचे संचालक आमचे लहान बंधू सन्माननीय नवनाथ राठोड आणि त्यांचे सहकारी रत्ना साबळे सर आणि विचार मंचावर उपस्थित असलेले सर्वांचं नाव घेत नाही, सरांना टाइम कमी आहे. विचार मंचावर उपस्थित असलेले संपूर्ण विद्यार्थी वर्ग, ज्यांना सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना बरोबर घेऊन आलेले असे सर्व पालक आणि विद्यार्थी मैत्रिणी, बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, आज मी तुम्हाला जास्त काही बोलणार नाही, कारण सरांचं जे मार्गदर्शन होतं ते प्रमुख मार्गदर्शन होतं. परंतु एक दोन तीनच गोष्टी असं सांगाल की ज्या आईवडिलांनी त्यांचं जीवाचं रान करून, काबाड कष्ट करून, बऱ्याचशा आईवडिलांनी त्यांच्या शेत्या सुद्धा विकून टाकल्या तुम्हाला शिकवायसाठी आणि तुम्हाला ह्या स्टेजवर आणलं, त्या आईवडिलांना तुमच्या आयुष्यामध्ये कधी विसरू नका. कारण आपण बऱ्याच ठिकाणी असं बघतो का मुलगा नोकरीला लागला का तो आपल्या आई वडिलाकडे ढुंकूनही पाहत नाही, आपल्या बायकोबरोबर तिकडे सुखी समाधानी राहतो. आणि ज्या आईने आपल्याला नऊ महिने नऊ दिवस पोटाची कळगी उपाशी राहून आपल्याला जन्माला आणलं, ज्या वडिलांनी रात्रंदिवस काबाड कष्ट केले, त्यांनी मजुरी केली आणि तुम्हाला शिकवलं, त्याच आई वडिलाला आपण विसरत असतो. या देशामधल्या या पृथ्वीवर सगळ्यात मोठा देव कोणी असेल तर ते आहेत आपले आई वडील. दुसरा देव या पृथ्वीवर कोणी असेल तर तो आहे स्वातंत्र्य सैनिक, जो आपल्या बॉर्डरवर देशाची संरक्षण करतो. तिसरे देव कोणी असतील तर पोलीस डिपार्टमेंटचे लोक, जे आपल्या कुटुंबाला सोडून दंगे फसाद काही असो ज्या जनतेची सेवा करता, हे खरे देव. तिसरा देव कोणी असेल तर तो आहे डॉक्टर, तर जो कोरोना पिरियडमध्ये आपल्या सगळ्या फॅमिलीला सोडून सेवा करतो, हे देव आहे समाजाचे. तुम्ही सर्वांनी एवढंच सांगाल की तुम्ही शिक्षण करून मोठे झाला, तुम्ही नोकरीला लागला, परंतु तुम्ही तुमच्या आई वडिलांना कधी विसरू नका. केवळ माणूस ज्यांना नोकरी नाही लागली ती केवळ एक चांगला आदर्श माणूस बना. आपल्या आई वडिलांना.
असावं किंवा मग रेल्वे असो, आर्मी असो, असो, एक तब्बल कोणताही असो, सरांची अशी कोणतीच इच्छा नाही की तिथे माझा विद्यार्थी नसावा. सरांची अशी एक ख्वाहिश आहे, प्रत्येक गावागावात, प्रत्येक स्टेटमध्ये, प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये माझं माझे स्टुडंट असले पाहिजे. किंवा मग रस्त्यावर ड्युटी करताना, पोलीसची ड्युटी करताना, सी आर पी असो, इंडियन आर्मी असो, मी जाताना सर दिसताना म्हणले पाहिजे की माझे गुरुवर्यच आले आहेत. आणि एक सरांना पाहून समोरच्याला म्हणजे स्टुडंटला किंवा पोलीस वगैरे असो, कोणी असो, तर सरांना वाटलं पाहिजे की माझा स्टुडंट आहे. आणि एक सरांचं म्हणजे महत्वाचं सांगणं म्हणजे बर्थडे असो, ते सर्व म्हणजे स्पेशल फोर्स परिवारातर्फे जेवण वगैरे खाऊ घालतात. म्हणून सरांना खूप म्हणजे असं बोलावं वाटतं की सरांबद्दल कितीही बोला कमीच असतं. आणि एक मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही खूप मेहनत करा, जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर शंभर टक्के करा. आणि या तुम्ही या मंचावर किंवा मग या, या इथे या ठिकाणी तुमचा सत्कार झाला पाहिजे. हे.